पालकमंत्री तथा वनमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार आज ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे संपन्न झाला. यावेळी विविध भागातून नागरिक आपल्या समस्या घेऊन या ठिकाणी दाखल झाले होते. त्याचबरोबर संबंधित प्रशासकीय अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते. पालकमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबाराची लोकप्रियता ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आज देखील ठाण्यामध्ये ठाणे, पालघर, नवी मुंबई परिसरातील नागरिक आपल्या समस्या घेऊन त्याचं निराकरण करण्याकरिता या ठिकाणी दाखल झाले होते. या विविध समस्या नागरिकांनी या ठिकाणी मांडल्या. मग त्यामध्ये बिल्डरबाबतची समस्या असू दे, शैक्षणिक तसेच व्यावसायिक क्षेत्रातल्या समस्या, तसेच कामाच्या ठिकाणी देण्यात येणारा त्रास या संदर्भातल्या वेगवेगळ्या समस्या या ठिकाणी मांडण्यात आला. यावेळी त्यांनी संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना तातडीने बोलावून सदर समस्यांचे निवारण देण्याचे आदेश देखील दिले. तसेच खानदेश संस्थेच्या वतीने त्यांचं काम पूर्ण झाल्याबद्दल त्यांनी देखील या ठिकाणी येऊन वनमंत्री तथा पालकमंत्री गणेश नाईक यांचे आभार व्यक्त केलेले आहेत. त्याचबरोबर या जनता दरबाराअंतर्गत येणाऱ्या समस्यांचं निराकरण आपण केवळ एक माध्यम म्हणून करत आहोत. या ठिकाणी आपण काही या ठिकाणी आपण कोणतेही उपकार जनतेवर करत नाहीये. जर का जनतेवरतीच अन्याय होत असेल तर मात्र या ठिकाणी त्यांना न्याय देणं गरजेचं आहे, असं वक्तव्य करीत गणेश नाईक यांनी आपल्या जनता दरबाराविषयीच्या भावना व्यक्त केल्या. तसेच प्रशासनातील दहा टक्के लोकही नालायक आहेत, त्यांची प्रचिती काल परवा घडलेल्या घटनेतनं आपल्याला पाहायला मिळालेली आहे, असंही त्यांनी म्हणत एक टोला लगावलेला आहे. तथाकथित मोठेपणा मिळवणाऱ्या लोकांना जीवनाचा सार्थक कशात आहे याची कल्पना नाही, म्हणून लोकांचा भ्रमाच्या कल्पनेच्या स्वप्नात ते वावरत आहेत. अशा लोकांना माझं म्हणणं आहे की वस्तुस्थितीला सामोरे जा, जीवनाच्या अंतिम टप्प्यामध्ये समाधान मिळणार का ते बघा, असं म्हणत त्यांनी या ठिकाणी जनता दरबाराबाबत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
माझ्या दृष्टिकोनातून ही मानवाने निर्माण केलेली मानवाकरता संकट आहेत असं माझं मत आहे. ऐंशी टक्के प्रकरणं जर मन लावून काम केलं, आपले कर्तव्य भावना जर जागृत केली तर ह्या दरबारात येण्याची त्यांना गरज भासणार नाही. आता मगाशी मी आपल्याला फिगर सांगितली, साधारणपणे ऐंशी टक्के कामाचा निपटारा होतो. आता काही ठिकाणी काही लोकांचे पुरावे नसतात, काही कायद्याच्या त्याच्या नियमाची पूर्तता काही करू शकत नाहीत, म्हणून ते प्रकरणं कुठेतरी रेंगाळलेले असतात. एकूणच या ठिकाणी प्रशासनामध्ये जवळजवळ नव्वद टक्के अधिकारी चांगले आहेत, परंतु दहा टक्के लोक हे नालायक आहेत, याची प्रचिती तुम्हाला सगळ्यांना येते ना. आता काल परवा इथे इथे भ्रष्टाचारात माणूस एक पकडला गेला, एक तीन चार महिन्यापूर्वी वसई विरारला पकडला गेला. आणि साधी माणसं नाही ती, ही जबाबदार माणसं आहेत. जिथून त्या ठिकाणी जर त्यांनी जर ठरवलं तर कोणाचं कामच होणार नाही. आता मगाशी एक कल्याणचं प्रकरण आलं होतं, त्या लोकांचं काम त्यांचं भाडं त्यांना मिळत नाही, हल्ली रिडेव्हलपमेंटमध्ये गेलेली आहे, इमारत अर्धवट राहिलेली आहे, त्यांचा कोणी आवाजच ऐकायला तयार नाही आहे. अशी त्यांनी कथा व्यथा मगाशी मांडली, ऐकला का? मी त्या बाबतीत मंत्रालयात बैठक बोलवलेली आहे. आणि मी स्वतः शेवटी हा इथे दर जनतेच्या दरबारामध्ये मंत्री आहे, हे मंत्र्याचा दरबार नाही. जनता ही ह्या राज्याची मालक आहे आणि त्या <clears throat> मालकांना जर त्या ठिकाणी कोणी जर असूनही मालक घरचा जर रस्त्यावर आणत असेल तर त्या गोष्टी निश्चितपणे लोकप्रतिनिधी म्हणून आणि या राज्याचा एक सरकारचा जबाबदार मंत्री म्हणून मी त्या गोष्टीला तोंड फोडणार. मला जेवढी माहिती आहे त्याच्यापेक्षा अर्धा टक्के सुद्धा आम्हाला माहित नाही. तुम्हाला जास्त माहिती असते, पण तुम्ही आमच्या तोंडातून काला मागता. काय बोलतो? माझं म्हणणं आहे की तुम्ही बोला. शेवटी जसे राजकारणामध्ये राजकारणी ग्रेड वन टू थ्री, तशी पत्रकारामध्ये सुद्धा ग्रेड वन टू थ्री. काही पत्रकारांनी सत्याकरता आपलं बलिदान केलेलं आहे, हा इतिहास आहे. शोध पत्रकारिता नावाची जो एक शब्द आहे तो एखादा विषय जर त्या ठिकाणी सुरू झाला त्या घटकांना काही इंटरेस्ट नसो, पण हा सोडणार नाही. आणि अशा शोध पत्रकारांना मी तर कायम सलाम. आणि म्हणून अशा काल्पनिक स्वप्नामध्ये वावरणाऱ्या सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, सगळ्यांना माझं म्हणणं आहे, वस्तुस्थितीला सामोरे जा. जीवनाच्या अंतिम टप्प्यामध्ये तुम्हाला तुमच्या हातात काय राहील किंवा आत्मिक समाधान किती मिळणार ते बघा. इथे का मी कोणावर मेहरबानी करायला नाहीत. मी माझ्या मनातली जी इच्छा आहे, म्हणजे परमेश्वरांनी संधी दिली, पक्षानं आमदारकी तिकीट दिलं, मंत्री बनवलं, तर ह्या मंत्रिपदाच्या अनुषंगानं गोरगरिबांचे अश्रू पुसण्याचं काम करायसाठी आम्ही आलो. हात साफ आहे, मन पण साफ. ह्या हे करताना काय माझ्यासारखे हजारो लाखो लोक पडलेत जे साफ मनाचे आणि साफ हाताचे, परंतु जे नालायक आहेत, ज्यांच्या हातात काही शक्ती येते, त्याने शक्तीचा दुरुपयोग केल्यानंतर गरिबांच्या जीवनामध्ये सत्यानाश होतो. तो सत्यानाश थांबवण्याकरता सगळे आपण एकत्र काम करूया. मंत्री फक्त नावापुरता आहे. हे त्या मंत्र्याच्या पाठीमागे जर प्रशासनिक यंत्रणा नसेल, आणि मी तुम्हाला सांगतो या नव्वद टक्के लोक फार चांगले आहेत, दहा टक्के नालायक आहेत. राजकारणामध्ये सुद्धा त्या त्याच राजकारणामध्ये थोड्या जास्त प्रमाणामध्ये नालायक आहेत.
आणि शासकीय अधिकारी म्हणजे कोणाच्या घरचे नोकर नाहीत, ते सेवक आहेत. त्या लोकांना रस्ता आणि बाब असे की आता कालाच्या ओघामध्ये पाप पुण्याची सगळी लक्तर बाहेर निघतील. काय बोलतो, निघाला पाहिजे त्या मताचा मी. गणेश नाईकने जर भ्रष्टाचार करून, जुलम करून लोकांचे जीवन उद्ध्वस्त केलं असेल ना, तर गणेश नाईकला सजा मिळाली पाहिजे, त्या मताचं मी आहे. अजाणतेपणे एखादी गोष्ट घडली तर मी समजू शकतो, जरा it was an accident. परंतु सगळ्या गोष्टी जाणून बुजून केल्या जात असतील तर त्या ठिकाणी निर्भयपणे परत वरती यायला पाहिजे. आणि तुम्ही तुम्ही करतात म्हणजे I I saw you lot many time with your functioning duty. करा.